हाय, तर मी पल्लवी, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आपण बघत आहात Krishna family vlogs. तर मी हे चॅनल माझ्या मुलासाठी चालू केलं होतं, पण डेली व्लॉग्स शेअर करणं होत नव्हते, म्हणून मी रेसिपीज चालू केल्या. तर सध्या चांगला रिस्पॉन्स येतो आहे. पण काय झालेलं आहे, घरामध्ये बाळ येणार आहे नवीन, त्यासाठी रोज रोज रेसिपी शेअर करणं होत नाही. तरीही मी प्रयत्न करत असते की काहीतरी छान अशी एखादी रेसिपी तुमच्याकरिता शेअर करावा. तर रेसिपी मी होईल तेवढं छान अशा शेअर करत असते. तर काही तसं तर तुम्हाला तो गाडी दाखवतोय. आणि आपल्या घरी कोण येणार आहे?
किती छान आहे बघा. बाय.
हां, बाळ येणार आहे. तर माझा प्रेग्नेन्सीचा 8वा महिना संपलेला आहे. तुम्हाला
ए, शॉर्टला जाईल.
तर बेबी बंप सध्या दिसतोय. तर आजपासून माझा 9वा महिना चालू होणार आहे. तर बऱ्याच वेळेस रेसिपी चालू म्हणजे रेसिपी शूट करणं होत नाही आणि खूप दिवसानंतर मी लाईव्ह आलेली आहे बघा. म्हटलं चला आज थोडंसं लाईव्ह बोलूयात. आणि जे माझे सबस्क्रायबर असतील, आता व्हिडिओज बघत असतील माझा लाईव्ह, तर त्यांना माझे व्हिडिओज कसे वाटतात नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईव्ह आला असाल तर काहीतरी बोला माझ्याशी, कारण मी कधी लाईव्ह येत नाही. तर चला, मस्त चिमण्यांचा चिवचिवाट येत असेल तुम्हाला आवाज. तर यामध्ये मी खायला टाकत असते चिमण्यांना रोज. आणि हे बघा चिमण्यांचे घरटे आहेत. तर खालचा जो मजला आहे त्यामध्ये चिमण्यांचे 2 पिल्लेसुद्धा दिलेले आहेत. तर रात्री लाईट लावल्यानंतर हे पिल्लं दिसतात, चिवचिव करतात, खाण्यासाठी त्यांना भूक लागलेली असते. तर चला, सध्या घरामध्ये तब्येती बऱ्या नव्हत्या म्हणून सगळीकडे जे तुम्हाला जिथे तिथे औषधाच्या बॉटल दिसतील. तर आज स्वयंपाक केला नव्हता मी, पण किचनवर तुम्हाला बराच पसारा दिसत असेल, पण सगळं मी आज किचन स्वच्छ धुवून ठेवले, आवरायचं राहिले मात्र.
हे बघा लिंबू.
तर आज फक्त मी शाबू बनवला होता. तर पिल्लून शाबूमधले बटाटे अशा पद्धतीने काढलेत बघा, त्याला बटाटा आवडत नाही.
मम्मी,
आणि किचन आजच स्वच्छ केलं तर रोज करणं होत नाही.
लिंबू बघा.
तर चला माझा आजचा होम टूरसुद्धा तुम्हाला करून दाखवते. मी कधी होम टूर शूट केला नाही, लाईव्हमध्ये दाखवते. तर माझं इथे रॅक असते लावलेलं, तर रॅक इथे काय आहे बरं सांगते तुम्हाला. तर हे बघा, येण्याची इथून एंट्री आहे घरामध्ये, आम्ही रेंटनेच राहतो. तर हे झालं हॉल. आता किचनमध्ये थोडीशी जागा असल्यामुळे देवघराला जागा नाही आहे म्हणून मी देवघर इथं ठेवलेलं असतं. तर 3-4 दिवस झालं पूजा केलेली नाही, म्हटलं उद्या श्रावण सोमवारचा पहिला दिवस आहे, उद्या पूजा करून घ्यावी. आज भांडे वगैरे घासून ठेवलेले आहेत. तर हे झालं हॉल. हॉलमधून इकडे किचनकडे जाण्यासाठी रस्ता आहे आणि हा रॅक इथे लावलेला आहे मी, कारण तुम्हाला सांगते का लावला इथे. तर बघा इथे कुठे जागा नाही आहे लावायला. इकडे फ्रीज ठेवलेला आहे आणि किचन बघा छोटं आहे, देवघर ठेवण्यासाठी सुद्धा इथे जागा काढलेली नाही आहे. इथे रॅक लावला असता पण काय आहे ना, जो गॅस आहे गॅसच्या तिथे खिडकी पाहिजे किंवा एक्झिट फॅन असेल तर मग दूरमध्ये गुरमाळत नाही, पण इथे खिडकी फॅन नाही आहे. या साईडला खिडकी आहे किचनच्या, त्यामुळे धूर पटकन बाहेर जात नाही, मध्ये गुरमाळतो. म्हणून मी रॅक आहे ना इथे न लावता तिथे लावलेला आहे, कारण त्यावरती जास्त चिकटपणा बसल म्हणून मी तसं केलेलं आहे. तर बघा किचनवर तुम्हाला गर्दा दिसतोय, पण फक्त किचन साफ केलेलं आहे, फक्त सामान आवरायचं राहिलेलं आहे. तर आज एक्स्ट्राचं काम केलं होतं त्यामुळं थोडंसं आवरायचं राहिलेलं आहे. तर उद्याची तयारी म्हणून हे बघा मस्त असे भांडे चकचक करून ठेवलेले आहेत. त्यानंतर चला आपण बेडरूमकडे जाऊयात. तर हे बघा तुम्हाला लोणचाची रेसिपी त्या दिवशी शेअर केलेली आहे माझ्या चॅनलवरती, तुम्हाला दाखवते. तर बघा मस्त असा लोणचं झाला आहे, अर्धा संपत आला आहे, म्हणजे मी फिनिश केला आहे बराच. मस्त पाणी झालं, हे पाणी लोणचामधलं गोड आंबट मस्त लागतं आणि रापल्यानंतर याच्या फोडी सालट्या सगळं खाव्याशा वाटतात, एवढा छान हा चटपटीत लागतो. याची रेसिपी माझ्या चॅनलवर मी अपलोड केलेली आहे. आपण बेडरूमकडे जाऊयात. इथं टॉयलेट बाथरूम आहे. हा छोटासा रॅक आहे इथे काढलेला, पण पुरत नाही हा, म्हणून मी स्टीलचा रॅकसुद्धा लावला. तर ही बेडरूम आहे. 3 दिवस झालं पाऊस चालू होता, कपडे धुवायला जमत नव्हते म्हणून मी आज बेडशीट वगैरे धुवून घेतलं.
मशीन पण आहे माझ्याकडे. तर ही झाली आमची छोटीशी बेडरूम, कपाट, ड्रेसिंग, इकडे वॉश एरिया आहे छोटासा. तर आज बरंच काम आवरलं आहे. तर भांडीसुद्धा भरपूर होती, भांड्याला मावशी घासून गेल्या. थोड्याफार भरण्या एक्स्ट्राच्या त्यासुद्धा काढून मी घासून घेतल्या होत्या. तर ऊन तर येतच नाही म्हणून मी सावलीला इथे स्टँडवरती कपडे टाकत असते. तर हे बघा माझी ही गॅलरी आहे. बटाटेसुद्धा मी आज स्वच्छ धुवून ठेवलेले आहेत. प्रत्येक वेळेस माती धुवायला मला नको वाटतं, फक्त घेतल्यानंतर मी पिलरने त्याचं साल काढून पटकन घेते. तर हा आमच्या बाहेरचा एरिया आहे. तर चला, ज्यांना ज्यांना बीड माहिती नसेल तर इथून तुम्हाला बीड तर दाखवू शकत नाही, पण आमच्या जवळचा एरिया दाखवते. बघा मस्त असे घर आहेत, छान असं वातावरण आहे. या साईडला शेतसुद्धा आहे बघायला. मस्त सोयाबीन आलेली आहे, तिथे सोयाबीन लावलेली आहे, तर छान आली आहे. 3 दिवस झालं मस्त छान पाऊस पडतोय, मस्त असं हिरवगार. आणि श्रावण म्हटलं की तुम्हाला माहिती आहे, खूप छान असं हिरवगार वातावरण आणि मस्त असा मोसम तयार होतो. पिल्लूची इथे जवळ स्कूल आहे, तुम्हाला दिसत असेल, हे बघा झूम करून दाखवते. तर हे बघा स्कूलचं गेट आहे, हे दिसतंय ते. तर तो एकटाच जात असतो बरं का स्कूलला, पण 3-4 दिवस झालं स्कूलला तब्येत बरी नाही आहे म्हणून गेलाच नाही तो.
मम्मी, ती मावशी टोपी आहे.
तर चला, हॅलो कोलील अली. तर चला, आज छोटासा लाईव्ह मी ठेवला होता. जवळजवळ 8 मिनटं होत आलेत. मी कधीच लाईव्ह ठेवत नाही कारण मला नको वाटतं लाईव्ह बोलायचं. पण इथून समोर तुम्हाला जास्त करून माझे लाईव्ह आणि व्लॉग्स बघायला भेटतील. तर आज लाईव्हमध्ये मी होम टूरसुद्धा केला आहे. तर बघा चिमण्या खूप छान असा चिवचिवाट करतात. सकाळी सकाळी चारा खायला येतात, तसं दिवसभरही येतात, पण सकाळी सकाळी जास्त येत असतात. तर चिमणीचा आवाज येत असेल तुम्हाला, ती बहुतेक घरट्यामध्ये बसलेली आहे. आणि पिल्लं रात्री जास्त चिवचिव करतात, दिवसभर करत नाहीत. काय माहिती काय तर त्यांना एखाद्या वेळेस रात्री भूक लागत असेल म्हणून ते रात्रीच दिसतात बरं का. तर खूप छान असे इथून लाईट लावल्यानंतर ते उजेडाच्या तिकडे अंधार असतो म्हणून ते इथून दिसतात. त्यांचे तोंड असे असे करत असतात, चू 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 चू.
तर हे बघा, चिमणी चारा खायला आली आहे बघा. तर मस्त असा चारा खातात दररोज येऊन, मला खूप मस्त वाटतं. कारण म्हणतात ना, प्रेग्नेंट असल्यानंतर काहीतरी दान करावं, काहीतरी पुण्य करावं. तर माझ्याकडून दुसरं तर काही होत नाही, तेवढा चिमणीला मात्र मी चारा ठेवत असते. आणि बिचारीने पिल्ली दिलेली त्यामध्ये गेल्या वेळेससुद्धा 2 पिल्ले होते 2 महिन्याखाली. त्यानंतर लगेच आता त्या चिमण्यांच्या आहेत की दुसऱ्या माहिती नाही, पण परत त्यांनी 2 पिल्लं मस्त गोंडस असे बाळ दिलेले आहेत. आणि मला किचनमध्ये जास्त करमतं, किचन छोटं आहे पण करमतं, कारण इथे चिमण्या चारा खायला येतात, त्यांची पिल्ले असतात इथे. चिवचिवाट रात्री तर एवढं भारी वाटतं ना, ते जेव्हा चिवचिव चिवचिव असं करतात त्यावेळेस. तर चला, माझा आजचा होम टूर आणि लाईव्ह कसा वाटला, माझा लाईव्ह बघायला आवडतो की नाही नक्की सांगा. आणि बऱ्याच लोकांना घाण सवयी असतात वाईट वाईट कमेंट करायच्या. तर कमेंट जर करायची असेल तुम्हाला तर चांगलीच करत जा, नाहीतर कृपया मला कोणतीच कमेंट करत जाऊ नका. भेटूया अशाच एखाद्या नवीन लाईव्हसोबत. आणि रेसिपी तर तुम्हाला शेअर करणारच आहे. तसंही आता पूर्ण सणाचे दिवस आलेले आहेत, सणासुदीचे, तर छान छान तुम्हाला 1-2 तरी रेसिपीज मी गोडधोड अशा शेअर करणार आहेत. तसंही माझ्याकडे 1-2 मोबाईलमध्ये आहेत, तर नक्कीच तुम्हाला मी त्या रेसिपीज शेअर करणार आहे, कारण मला नंतर शूट करणं होणार नाही, त्यामुळे मी आत्ताच शेअर करणार आहे. तर भेटूया आता एखाद्या व्हिडिओसोबत. आता मी ते स्टॉप करते. Bye bye.